श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती इतिहास. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. श्रीमंत आणि सत्यशील प्रस्थ होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहावयाची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे देहावसान झाले. त्या घटनेने ते स्वतः व त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई हे दोघेही दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर देत सांगितले की आपण काही काळजी करू नका. आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा व त्यांची रोज पूजा करा. ही दोन दैवते आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते त्याप्रमाणे ही दोन दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची एक संगमरवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. ह्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती आणि त्यावेळी परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, श्री मोरप्पा शेठ गोडवे उर्फ काका हलवाई, नारायणराव भाजीवाले उर्फ जाधव, नारायणराव भुजबळ, रामाराव बुटलेर, गणपतराव विठूजी शिंदे, सरदार परांजपे, शिवरामपंत परांजपे, गोपाळराव रायकर, नारायणराव दरोडे यांसह सर्व थरातील लोकांनी या समारंभाला हजेरी लावली होती. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील अकरा मारुती मंदिरात ठेवलेली आहे व तिची नित्यनियमाने पूजा चालू असते. सन अठराशे चौऱ्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. सन अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दरम्यानच्या काळात श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचे निधन झाले. परंतु त्यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा त्या परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली. त्या काळी हा गणपती बाहुलीच्या हौदाचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जात होता. या उत्सवाचे व्यवस्थापन सुवर्णयुग तरुण मंडळ करीत होते. सध्या ही मूर्ती आपल्या कोंढवा येथील बाबूराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमात वृद्धाश्रमातील मंदिरात आहे. सन अठराशे शहाण्णव साली बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. त्यामुळे सन एकोणीसशे सदुसष्ट साली आपल्या दगडूशेठ हलवाई गणपतीच्या अमृत महोत्सवानिमित्त सुवर्णयुग तरुण मंडळाच्या प्रताप गोडसे आदींनी गणपतीची नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प केला व त्यासाठी कर्नाटकचे प्रसिद्ध शिल्पकार श्री शिल्पी यांना पाचारण केले. त्यांच्याकडून लहान मूर्ती मातीची मूर्ती नमुना म्हणून करून घेतली. बाळासाहेब परांजपे यांनी कार्यकर्त्यांना ती मूर्ती प्रोजेक्टरवरून मोठ्या पडद्यावर दाखवली व सर्वानुमते ती आधीच्या मूर्तीसारखी असल्याची खात्री पटल्यानंतर मोठ्या मूर्तीचे काम प्रत्यक्षात सुरू झाले. पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर श्री शिल्पी यांनी त्या त्याकाळी जे ग्रहण झाले ते होते त्या संगमरवरी घाटातील ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली. गणेश यंत्राची पूजा केली व त्यानंतर त्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार केली. त्याच ठिकाणी येऊन विधिवत धार्मिक गणेशयाग केला व त्यानंतर ते सिद्ध श्रीयंत्र मंगलमूर्तीच्या पोटामध्ये सर्वांसमक्ष ठेवले. शिल्पी यांनी जमलेल्या लोकांना या मंगलमूर्तीची तुम्ही सर्वांनी दररोज नित्यनियमाने पूजा करा व त्याचे शेवटपर्यंत पावित्र्य राखा असे सांगितले. त्या काळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च सुमारे अकराशे पंचवीस इतका आला होता. हा गणपती लोकमान्य टिळक यांच्या काळात बसवला गेला. भगवान गणेश आणि नारळाची कथा. ही कथा पौराणिक कथांमधील एक लोकप्रिय कथा आहे, जी नम्रता आणि त्यागाचे महत्त्व स्पष्ट करते. एकदा भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वती यांच्या दोन मुलांपैकी भगवान गणेश आणि भगवान कार्तिकेय यांच्यापैकी कोण अधिक ज्ञानी व प्रथम पूजेस पात्र आहे यावर चर्चा करत होते. शेजारीच असलेल्या गणेशाने त्यांचे संभाषण ऐकले आणि त्याला त्याची योग्यता सिद्ध करायची होती. भगवान गणेश बुद्धी आणि बुद्धिमत्तेचे मूर्तिमंत रूप असल्याने ज्ञान मिळवण्याच्या शोधात ज्ञानात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रस प्रवासादरम्यान त्याला एक ऋषी भेटले, ज्याने त्या त्याला एक दैवी फळ दिले, जे त्याने भगवान शिव आणि पार्वतीला यांच्या भक्ती आणि शहाणपणाचे प्रतीक म्हणून अर्पण करायचे होते. श्री गणेश फळ घेऊन जात परतत असताना त्याला एक गरीब भुकेलेला ब्राह्मण भेटला, जो त्याच्याकडे अन्न मागू लागला. भगवान गणेशाने दयाळूपणाने ब्राह्मणाला फळ अर्पण केले, हे जाणून घेतले की हे त्याच्या पालकांसाठी एक महत्त्वाचे प्रसाद आहे. तो प्रवास चालू ठेवत असताना भगवान गणेशाला एक नारळाचे झाड दिसले, ज्यावर वीज पडली होती आणि त्याचे फळे जमिनीवर पडली होती. भगवान गणेशाने दिलेल्या दैवी फळाच्या बदल्यात एक नारळ घेण्याचे ठरवले. जेव्हा गणेशाने भगवान शिव आणि पार्वतीला नारळ अर्पण केले, तेव्हा ते त्यांच्या नम्रतेचे आणि निस्वार्थतेचे प्रसन्न झाले. भगवान गणेशाने सांगितले की त्याने गरीब ब्राह्मणाला दैवी फळ कसे दिले आणि त्याच्या जागी एक साधा नारळ दिला. भगवान शिव आणि पार्वतीने त्यांच्या नम्रतेने आणि भक्तीने प्रभावित होऊन इतर सर्व देवतांच्या आधी श्री गणेशाची पूजा केली जाईल आणि नारळ हे भगवान गणेशाला एक पवित्र अर्पण केले जाईल असे घोषित केले. भगवान गणेश आणि नारळाची कथा आपल्याला नम्रता, त्याग आणि दयाळूपणाचे महत्त्व शिकवते. हे आपल्याला स्मरण करून देते की खरे शहाणपण आणि ज्ञान भौतिक संपत्ती आणि स्थितीतून नाही, तर इंद इतरांप्रती दयाळूपणा आणि भक्ती यांच्या निस्वार्थ कृत्यांमधून प्राप्त होते. हे शुद्ध अंतःकरणाने केलेल्या साध्या अर्पणांच्या महत्त्वावर देखील जोर देते, जे प्रामाणिकपणाशिवाय तयार केलेल्या विस्तृत अर्पणांपेक्षा अधिक मोलाचे आहे.